नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो आज दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आपण इथं अ, आले बाजार भावाची अपडेट घेणार आहे मित्रांनो. मित्रांनो अ, हे आमच्या गावातच आलेची हार्वेस्टिंग चालू आहे आणि आज ह्या प्लॉटला काय भाव मिळाला ते पण या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. व्हिडिओला जर नवीन असाल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला रोजच्या रोज अपडेट ही भेटत जाईल. मित्रांनो, दोन दिवस झाले आपण अपडेट दिली नाही. आज पुन्हा आपण अ, इथं आले बाजार भावाची अपडेट देणार आहे, कारण भरपूर शेतकऱ्यांचे कॉल मेसेज येत आहे की दोन दिवसापासून तुम्ही अपडेट देत नाही आहे. तर अ, शंभर टक्के आपण आज इथं अपडेट देणार आहे मित्रांनो. मित्रांनो, अ, व्हिडिओला नवीन असेल तर चॅनलला पुन्हा एकदा सांगतो की चॅनल शेअर सबस्क्राईब नक्की करा, कारण हा शेतकरी इथं फसला नको पाहिजे. अ, मित्रांनो, हे आमच्या गावातले शेतकऱ्यांची इथं अद्र अद्रक खणणं चालू आहे. ह्या प्लॉटला काय भाव मिळाला ते पण आपण इथं जाणून घेऊ आणि मालाची क्वालिटी पण इथं जाणून घेऊ. हे पाहू शकता मित्रांनो, एक नंबर असा हा पंजा क्वालिटी माल आहे. अ, जास्त व्ही आय पी पण व्ही आय पी पण नाही म्हणू शकत, पण चांगला सुपर माल आहे. व्ही आय पी नाही म्हणू शकत, पण मीडियम मध्यम व्ही आय पी न म्हणता इथं चांगला मीडियम माल आहे. इथं इथं शेतकरी उभे आहे, पाहू शकता तुम्ही, त्यांच्या हातामध्ये पंजा आहे. शेतकऱ्याचं पहिलंच वर्ष आहे बरं का, पहिलंच वर्ष अ, दहा क्विंटल त्यांनी बेणं लावलं होतं. तर आता त्यांच्या तोंडूनच ऐकून घेऊ हा प्लॉट काय भावाने गेला आहे. काय भावाने गेला आहे भाऊ?
सत्तेचाळीस.
सत्तेचाळीसशे रुपये शंभर किलोचा भाव आहे. अ, डागी टोळ सुपर माल आहे.
सुपर माल.
अ, डागी टोळ काय भाव गेला?
ते पंधराशे.
पंधराशे रुपये डागी टोळ. म्हणजे डागी नाही होतं याच्यामध्ये, फक्त टोळच आहे.
इथे टोळ टोळ.
हा, डा डागे नाहीच आहे समजा. तर हे झालं मित्रांनो आमच्याकडचं सोयगाव तालुक्याची अपडेट. शेतकरी नेहमी विचारत असतात मला की तुमच्याकडचा आणि आमच्याकडचा काय डिफरन्स आहे, ते पण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये आ- सांगत आलेलो आहे. अ, मित्रांनो, एक फुलंब्री तालुका, सिल्लोड तालुका, वैजापूर तिकडचा भाव आणि आमच्या सोयगाव तालुक्याचा भाव कमी जास्त दोन अडीचशे तीनशे रुपयाने इथं मायनस असतं आमच्याकडे. त्याच हिशोबाने आज आपण इथं एक सत्तेचाळीसशेचा भाव हा इथं शेतकऱ्याला भेटलेला आहे. आणि फुलंब्री सिल्लोड तालुक्यामध्ये जे आजचे सौदे झालेले आहे मित्रांनो, मीडियम जर माल असला तर एक चौवेचाळीस रुपयापासून मीडियम माल आणि सुपर व्ही आय पी क्वालिटीचा जर माल असला तर एक एकोणपन्नास ते पाच हजार रुपया रुपयापर्यंतची खरेदी ही आज झालेली आहे मित्रांनो. मित्रांनो, तुमच्याकडे काय सौदे चालू आहे आज ते पण कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, डागीचा जर विषय केला, डागी टोळ एक पंधरा रुपयापासून तर एक वीस बावीस रुपयापर्यंत डागी टोळ हे चालू आहे. तर मित्रांनो, आजची ही झाली अपडेट. पंचेचाळीस रुपयापासून चौवेचाळीस रुपयापासून तर पाच हजार रुपयापर्यंत V I P super quality export quality पाच हजार.
दोन पंजाबी मशीन आहे, एक ट्रॅक्टर आहे, एक बॅटिंगचं आहे,
आणि त्याच्यातला जो डागी टोळ आहे तो एक
दोनच भाऊ आहे. पाच एकर जमीन आहे, तीन विहिरी आहे.
पंधरा ते बावीस रुपयापर्यंत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
नातू लहान भाऊ आहे.
जय जवान, जय किसान.